नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर आपलं स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक दोन डिसेंबर आणि अ, पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. और जो भी व्यापारी को Sri Lanka, दुबई और बांग्लादेश में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरीदी करना है, आप मुझे संपर्क कर सकते हैं. और जो भी किसान को हिंदी में जानकारी जानी है, आप व्हिडिओ एंड तक देखिए, मैं आपको हिंदी में भी जानकारी दूंगा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोलापूर बाजारातील काय परिस्थिती आहे, Sri Lankaचं काय अपडेट आहे आणि काय तिथली परिस्थिती आहे ते सांगणार आहे मी. आणि बाजारभाव वर खाली का होत आहे त्याचं विश्लेषणही सांगणार आहे. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, लाईक करायचं नसलं करू नका, पण शेअर करा, कारण हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जे पण शेतकरी चॅनलवर नवीन आहात तर तुम्ही MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पहिल्यांदा तुम्ही जे Sri Lankaचं अपडेट आहे जाणून घ्या. अं, माझं थोड्या वेळापूर्वी माझे जे व्यापारी मित्र आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालं. मी तुम्हाला वाटलं स्क्रीनशॉट टाकतो, म्हणजे तुम्हाला कळेल की हा किती नंबर Sri Lankaमधला आहे. मी पहिलाही बांगलादेशचं जसं सांगितलं होतं तसं तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. तिथं मेन्शन केलेलं आहे की हे नंबर Sri Lankaचा आहे, तर तुम्हाला प्रूफ भेटेल. म्हणजे आमची चर्चा झाली, मी त्यांना विचारलो तिथली परिस्थिती काय, तिथं वादळाचं वातावरण आहे हे विचारलो मी त्यांना. त्यांनी म्हणले इकडं परिस्थिती खूप बिकट आहे सर, असं त्यांनी कळवले मला. परत तिकडं म्हणजे घराच्या बाहेर पडाव असंही परिस्थिती नाही, परत ट्रेड तर खूप लांबची गोष्ट आहे असं त्यांनी म्हणून कळवले मला. परत सध्या तिकडं म्हणजे बाजारभाव पण खूप वाढलेले आहे. जे पण शेतमाल आहे किंवा जे शेत आहे तिथं पूर्ण म्हणजे, अं, बऱ्यापैकी खराब झालेले आहेत, डॅमेज झालेले आहेत, पूर्ण म्हणजे पिकं संपलेले आहेत असं त्यांनी मला कळवले. कारण आता तिथं रेट पण वाढतील म्हणून असं कळवले मला त्यांनी. अं, वादळ म्हणजे ते येण्यापूर्वी तिथं रेट तुम्हाला सांगतो, अं, एकशे पंचवीस ते एकशे, अं, पंचेचाळीस एल के आर पर्यंत असं रेट होते. पण, अं, आणि तिथं वादळापूर्वी, अं, चारशे ते पाचशे टन पर्यंत माल डेलीचं आयात होत होतं, पण आता परिस्थिती तशी राहिली नाही. आणि त्यांनी असं सांगतात की तिथले म्हणजे जेवढं पण पीक होतं आता त्यांचा कांदा पण, अं, ऑलमोस्ट संपलेला आहे, थोडं दहा पंधरा टक्के तिकडे शिल्लक आहे असं म्हणून कळवले जे. आणि ते पण, अं, माझ्या अंदाजनं वादळामुळे ते पण शिल्लक राहणार नाही. तर बघू काय नंतर अपडेट येईल तेही सांगेन मी. अं, तर आता वादळानंतर Sri Lankaचे तुम्हाला काय रेट आहे, अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगतो. अं, एकशे साठ एल के आर म्हणजे सत्तेचाळीस ते एकशे ऐंशी एल के आर म्हणजे तुम्हाला सांगतो पंचावन्न रुपयापर्यंत असं रेट आहे. म्हणजे पंचेचाळीस ते पंचावन्न रुपयेपर्यंत तिथं रेट बाजारभाव सध्या रेट चालू आहेत. तर एवढं Sri Lanka चा अपडेट होतं. तर आता जे तुम्हाला बाजारभाव एक दिवस चढ एक दिवस उतार का होत आहेत त्याचं पण मी तुम्हाला सांगतो. जसं Sri Lanka मध्ये पाऊस चालू आहे तसं तमिळनाडू आंध्रा भागामध्ये पण सध्या पाऊस चालू आहे. तुम्ही खूप जागी बातमी पाहिला असाल. तर त्या कारणामुळे परत रेट दोन तीन दिवस डाऊन होते. आजच्या दिवसाला बाजारभाव वाढलेत. कालच्या दिवसाला बाजारभाव वीस रुपये एकवीस रुपये होतं. आजच्या दिवसाला बाजारभाव खूप वाढलेले आहेत. ह्याचं पण तुम्हाला कारण सांगतो. कालच्या दिवसाला तिकडं बाजारभाव म्हणजे थोडं एक दोन रुपयाची तेजी दिसली होती. तिथं आता वादळाचं जे पावसाचं क्लायमेट आहे तिथं आता जरा व्यवस्थित झालेलं आहे. मागच्या आठवड्यापासून जरा पाऊस चालू होता तिकडं तमिळनाडू आंध्र प्रदेश भागामध्ये, आताही जरा बारीक चालू आहे. तरी बाजारभाव इथं सोलापूरचं वाढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता लाईव्ह मध्ये तुम्ही पाहिला असाल. तर आता हे कारण होतं रेट वाढण्याचं. परत आणि जुनं मालाचं जे पण रेट आहे मी तुम्हाला सांगतो, एक दोन दिवस उगं वर जाईल, रेट वाढेल, परत नंतर मार्केट रिव्हर्स येईल. तर हे रेट काय फिक्स नाही. आणि तुम्ही सर्व शेतकऱ्यांना पहिले लास्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं, तुम्हाला सगळ्यांना विनंती केलो की तुमच्याकडे जेवढेही माल असेल, हजार पाकिट, दोन हजार पाकिट, पाच हजार पाकिट, सगळं माल विक्री करा, माल ठेवू नका. कारण जसं जसं नवीन माल मार्केटमध्ये येत आहे तसं तसं जुन्या मालाची मागणी कम होत आहे. आता नाशिक नगरचे पण मार्केट जरा आज वाढी झालेले आहे. तुम्ही पाहिला असाल सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये लासलगाव पिंपळगावमध्ये गेलेलं आहे. घोडेगावमध्ये पण पंधरा सोळा रुपये हे रेंज आहे. सरासरी बाजारभाव तिकडे दहा अकरा बाराच आहे. पण जे एक दोन लॉट आहे त्याचा रेट वाढलेले आहे तिथं नाशिक आणि नगरमध्ये त्या भागात. सोलापूरमध्ये पण रेट तुम्ही वाढलेले पाहिला असाल. परत पुणे, मुंबई ह्या रे तिथले पण बाजारचे रेट वाढलेले आहेत. आणि बँगलोरचं पण अपडेट तुम्हाला सांगतो, तिथं पण एकवीस रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव एकवीस बावीस रुपयेपर्यंत आहे. चांगल्या क्वालिटी मालाला तिथं बारा तेरापासून बारा तेरापासून एकवीस बावीस तेवीस रुपये हे रेट आहे तिकडं बँगलोरमध्ये. आणि हायेस्ट बाजारभाव तुम्हाला सांगतो सव्वीस सत्तावीस ते अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव बँगलोरमध्ये पाहू शकता. आता जे सोलापूरचं अपडेट आहे ते तुम्ही जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण एकशे सत्तर गाडीची आवक झालेली आहे. त्यापैकी एकशे चाळीस गाडीची आवक जुन्या मालाची होती. आता तुम्ही जुन्या मालाचा काय बाजारभाव आहे ते जाणून घ्या.
जुनं माल डॉलर साईज चांगलं क्वालिटी माल, ड्राय क्वालिटी माल अठरा ते वीस रुपये, मुक्कल साईज सोळा ते अठरा रुपये, मीडियम साईज चौदा ते सोळा रुपये, गुलटा साईज अकरा ते तेरा रुपये, गोल्टी साईज सात ते दहा रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि सगळं माल मालाचं जे पण रेट सांगितलेलं आहे सध्या मी ते ड्राय क्वालिटी, चांगलं डबल पत्ती, चांगलं क्वालिटी मालाचं रेंज आहे. आणि जे डॅमेज क्वालिटी माल आहे एक रुपये ते चार रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे ॲव्हरेज क्वालिटी माल आहे चार रुपये ते दहा रुपये आणि जे सुपर क्वालिटी म्हणजे एकवीस बावीस ते एक दोन लॉट एकवीस बावीस तेवीस असं चोवीस रुपये असं बाजारभाव गेलेले आहेत. आणि हायेस्ट बाजारभाव अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत तुम्ही सोलापूरमध्ये पाहू शकता. आता हे रेट जे वीस रुपयाच्या वरचे रेट वीस बावीस रुपयापर्यंत रेट गेलेले आहेत, पण वीस बावीसच्या वरचे रेट आहेत ते एक दोन लॉट गेलेले आहेत. तर तुम्ही सरासरी बाजारभाव हजार रुपयापासून वीस रुपये एकवीस बावीस रुपये तुम्ही जुन्या मालाचा पाहू शकता. तर आता जे नवीन माल आहे त्याचा तुम्ही बाजारभाव जाणून घ्या. आज नवीन मालाची आवक जरा कम दिसते, पंचवीस ते तीस गाडीची आवक आहे. तर नवीन मालाचा बाजारभाव जाणून घ्या. जे पण महाराष्ट्राचा कांदा आहे ते तुम्ही पाच रुपये ते पंधरा सोळा रुपयेपर्यंत हे रेंज पाहू शकता. आणि जे कर्नाटकचा कांदा आहे ते हजार रुपयापासून वीस ते बावीस तेवीस रुपयापर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि जे नवीन लाल कांदा आहे त्याचा हायेस्ट बाजारभाव तुम्ही बियाण्यासाठी, फक्त बियाण्यासाठी पंचवीस सव्वीस रुपये हे रेट तुम्ही पाहू शकता. आता पांढऱ्या मालाचा तर सीझन संपलेला आहे, त्यामुळे रेट सांगायचं म्हणलं तर हजार रुपयापासून सतरा अठरा रुपये हे रेंज आहे. नमस्कार किसान साथियों, मैं केतन MASHALKAR और आपका स्वागत है MASHALKAR ONION YouTube channel में. तो आज दो दिसंबर और इस वीडियो में आप सोलापुर बाजार और Sri Lanka का आ, क्या अपडेट है आज आप जानने वाले हो, तो वीडियो एंड तक देखिए. और जो चैनल में नए हैं तो आप सब्सक्राइब करिए और ये इस, इस वीडियो को शेयर करिए. तो पहले Sri Lanka का या, क्या अपडेट है आप जानिए. मेरे एक व्यापारी मित्र है वहाँ पर Sri Lanka में, उन उनसे मेरी बात हुई तो उन्होंने बोला वहाँ पर बहुत ख़राब परिस्थिति है, वहाँ पर आंधी आने के वजह से पूरी खेत की फसल है पूरी डैमेज हो गई है, ख़राब हो गई है पूरी. तो उसके वजह से वहाँ पर रेट बढ़ बहुत बढ़ गए और वहाँ पर आने वाले दिनों में उसके जो भी प्याज है और अन्य जो भी प्रोडक्ट है उनकी मांग बढ़ने वाली है. और Sri Lanka में आप जो भी बाजार भाव है प्याज का आप जानिए, एक सौ साठ एल के आर से लेकर एक सौ अस्सी एल के आर तक आप बाजार भाव देख सकते हो. और जो वहाँ पर ये आंधी आने से पहले जो भी साइक्लोन है वो आने से पहले वहाँ पर चार सौ टन से लेकर छह सौ टन डेली आयात होता था Sri Lanka में, पर अभी आंधी के कंडीशन की वजह से वहाँ पर बहुत ख़राब परिस्थिति है और उसकी वजह से पूरा ट्रेड बंद है। जो भी सी पोर्ट है वहाँ के वो अभी बंद है, इसके वजह से ट्रेड थोड़ा स्लो डाउन हो गया। अभी सोलापुर की क्या जानकारी है आप जानिए। आज सोलापुर मंडी में एक सौ सत्तर गाड़ी की आमदनी हुई थी। आज पुराने प्याज की एक सौ चालीस गाड़ी की आमदनी आज सोलापुर मंडी में हुई है। और डॉलर साइज का आप रेट जानिए। डॉलर साइज का अठारह से बीस रुपए, मुक्कल साइज का सोलह से अठारह रुपए, मीडियम साइज का चौदह से लेकर सोलह रुपए और गोल्टा साइज का ग्यारह से लेकर तेरह रुपए और गोल्टी साइज का सात रुपए से लेकर दस रुपए तक आप बाजार भाव देख सकते हो। और जो डैमेज क्वालिटी है एक रुपए से लेकर चार रुपए तक, एवरेज क्वालिटी चार रुपए से लेकर दस रुपए तक और सुपर क्वालिटी आज सोलापुर मंडी में इक्कीस बाईस से लेकर एक दो लॉट अट्ठाईस रुपए से लेकर तीस रुपए तक आप देख सकते हो। और जो नया प्याज है उसकी आमदनी आज कम है सोलापुर मंडी में, पच्चीस गाड़ी से लेकर तीस गाड़ी तक हुई है। और जो महाराष्ट्र का प्याज है उसका रेट आप पाँच रुपए से लेकर पंद्रह सोलह सत्रह रुपए तक देख सकते हो। और जो कर्नाटक का प्याज है हजार रुपए से लेकर दो हजार रुपए तक इक्कीस बाईस तक आप देख सकते हो। और जो बीज के लिए उन्होंने बीज के लिए एक दो लॉट पच्चीस छब्बीस तक आप नया जो भी प्याज है उसका रेट देख सकते हो। तो इतनी ही जानकारी थी। ऐसे ही सोलापुर मंडी और अन्य देशों की अपडेट जानने के लिए अपने वीडियो को शेअर करिए और चॅनल को सबस्क्राइब करिए। धन्यवाद। असंच सोलापूर बाजारातील व इतर देशातील बातमी जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.